हे बघा, हे टोकन यंत्र आम्ही 5000ला आणलं होतं आणि एका दिवसात या टोकन यंत्राच्या सहाय्यानं पाच बायांचं काम हे करतं. आणि आम्हाला हे टोकन यंत्र आणून 2 वर्ष झालेले आहेत आणि या टोकन यंत्राला शासनाची सबसिडी पण आहे. आणि हे टोकन यंत्र चायनाचं मॉडेल आहे, पण यांनी पाच बायाचं काम हे करतं आणि एका जागी एकच बी पडतं. आणि मी आता सहावी एक ते शिकतो. आणि इथं रोलर कशासाठी लावलेलं तुम्हाला माहीत आहे का? रोलर ते आपण पुढून टोकन यंत्र बी पेरतं आणि त्याच्या मागं हे रोलर त्या बीला झाकायचं काम करतं. आणि या बघा, हे इथं पुढं जी पेटी पाहत असाल तिच्यातच आपल्याला बी टाकायचं आहे. आणि तुम्ही पण आपल्या आपल्या वडिलांना शाळेतून आल्यावर काम करायलाच, वावरात काम करायला पाहिजे आणि वडिलांना हातभार लावायला पाहिजे. आणि तुम्ही जर टोकन यंत्र आणि आम्ही या टोकन यंत्राच्या सहाय्यानं तूर लावली, हा मक्का, आज आम्ही मक्का पण लावायलो आणि डबल आम्ही आता डबल आम्ही सरकी पण लावली होती. आणि इथून आपल्याला उचलण्यासाठी इथं हँडल हे पण दिलेलं आहे, एक तार दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला सोपं सोपं काम होईल. आणि आपण ह्या टोकन यंत्राला आपल्याला किती फुटावर पेरायचं ते पण आपल्याच हातात असतं. त्याच्यासोबत एक बॉक्स येतो आणि तिच्यात याचं पूर्ण सामान असतं. हे चायनाचं मॉडेल आहे आणि असं आपल्या भारतातल्या कृषी कृषी विद्यापीठांनी पण आपल्या भारतासाठी बनवायला पाहिजे. आणि खाली वाकून आपण जे मक्काचं बी लावलं असतं तर आपली कंबर दुखली असती, पण आता मी उभ्याने बी बी पेरत आहे. आणि तुम्ही जर असं बी कधी पेरला असेल, आमच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राम राम म्हणजे धन्यवाद.